aai kuthe kay karte fame अभिनेत्री झळकणार हिंदी मालिकेत. नवी सुरुवात, नवा प्रवास, नवा अध्याय. aai kuthe kay karte ही छोट्या पडद्यावरची मालिका अत्यंत लोकप्रिय आहे. नुकतेच या मालिकेने 1000 भाग पूर्ण केले असून याचा TRP कायम अव्वल आहे. aai kuthe kay karte या मालिकेतील प्रत्येक पात्रावर प्रेक्षक प्रचंड प्रेम करतात. अरुंधती, यश, अनिरुद्ध, संजना, ईशा या मालिकेतील प्रत्येक व्यक्तिरेखेला प्रेक्षकांनी उचलून घेतलंय. या मालिकेत ईशा हे पात्र साकारणारी अभिनेत्री Apurva Gore आता लवकरच एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांचं manoranjan करणार आहे, अशी माहिती समोर आलेली दिसते. aai kuthe kay karte मधली ईशा म्हणजे अभिनेत्री Apurva Gore आता लवकरच हिंदी मालिकेत झळकणार आहे. याबाबत स्वतः अपूर्वाने अधिकृत सोशल मीडिया हँडल इंस्टाग्रामवर माहिती दिली. स्टार प्लसवरील बातें कुछ अनकही सी या मालिकेत आता प्रेक्षकांची लाडकी ईशा अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. या मालिकेचा एक प्रोमो तिने सोशल मीडियावर शेअर केला होता. सोबत लिहिलं होतं, एक नवी सुरुवात, एक नवा प्रवास, एक नवा अध्याय. आपण सगळे मिळून कुणाल आणि वंदनाच्या प्रेमाचे साक्षीदार होऊया. ही मालिका 21 ऑगस्टपासून स्टार प्लसवर सुरू झालेली आहे. बातें कुछ अनकही सी ही मालिका पाहायला विसरू नका, असं ती सांगते. अभिनेत्री अपूर्वाने ही पोस्ट सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. तिने शेअर केलेल्या पोस्टवर तिचे चाहते आणि कलाकार मंडळी कौतुकांचा वर्षाव करत आहेत. दरम्यान बातें कुछ अनकही सी ही मालिका अभिनेता मोहित मलिक आणि मराठमोळी अभिनेत्री सायली साळुंके यांच्या मुख्य भूमिका या मालिकेत असणार आहेत. अपूर्वाला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.